नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंदी भाषा ही एकात्मता आणि संस्कृतीचं प्रतीक असून भाषेमध्ये प्रार्थना, संवेदना आणि संस्कृती आहे. ती सर्वांना जोडण्याचं कार्य करते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात हिंदी भाषेचा वापर करून भाषेच्या संवर्धनासाठी योगदान द्यावं, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर दीनानाथ फुलवाडकर यांनी हिंदी भाषा दिनाच्या निमित्तानं बोलताना केलं. परभणी शहरातील बालविद्या मंदिर हायस्कूल नानलपेठ या ठिकाणी राष्ट्रीय हिंदी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य अरुण बोराडे, तर मार्गदर्शक म्हणून माजी प्राचार्य डॉक्टर दीनानाथ फुलवाडकर, प्रशालेचे पर्यवेक्षक बळीराम कोपरेटकर, हिंदी भाषा विभाग प्रमुख प्रवीण सोनोने, प्राध्यापक सिद्धेश्वर हलगे, मुंजाजी शेवाळे, अतुल करमाळकर, श्रीमती सविता चुटकुलवार, सुभाष ढगे, अतुल पामणे आदी उपस्थित होते. आदिती बकान आणि साधना मस्के या विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन केलं. अध्यक्षीय समारोपामध्ये प्राचार्य अरुण बोराडे यांनी आजच्या जागतिकीकरणाच्या युगात आपणास मातृभाषेच्या आणि राष्ट्रभाषेचा सन्मान करणं आपली जबाबदारी असून आपण संस्कृती आणि परंपरा जिवंत ठेवण्यासाठी हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं आवाहन प्राचार्य बोराडे यांनी केलं. सध्याचा काळ हा प्रचंड स्पर्धेचा काळ आहे. या काळात स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. रसायनशास्त्र हे विद्यार्थ्यांना अनेक पर्याय उपलब्ध करून देणारं करिअर क्षेत्र आहे. अध्यापन आणि संशोधन क्षेत्रामध्ये विशेष करून अनेक संधी उपलब्ध असल्यानं विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं प्रयत्न करावेत, असं प्रतिपादन डॉक्टर भीमराव खाडे यांनी केलं. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र विभागाच्या वतीनं वर्षभर विविध शैक्षणिक कार्यक्रम राबविण्याच्या उद्देशानं रासायनिक विचारमंच स्थापन करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भीमराव खाडे, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, विभाग प्रमुख डॉक्टर सूरज आडे यांची उपस्थिती होती. अध्यक्षीय समारोपामध्ये डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना त्यातील तंत्रज्ञान आणि उपलब्ध संधीचा विचार करून विद्यार्थ्यांनी करिअरचा वेध घ्यावा, असं आवाहन केलं.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभरासह परभणी महानगर जिल्ह्यात सेवा पंधरवडा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. हा उपक्रम सतरा सप्टेंबर म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून सुरू होऊन दोन ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून पार पडणार आहे. या उपक्रमाच्या तयारीसाठी मंडळनिहाय कार्यशाळा घेण्यात आल्या असून कार्यक्रमाचे नियोजन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, संघटन मंत्री संजय कोडगे, प्रेरणा वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आला आहे. सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी, नेत्रसंजीवनी, विचारवंत आणि प्रबुद्ध नागरिकांचा गौरव, दिव्यांग व्यक्तींचा सन्मान, वक्तृत्व आणि निबंध स्पर्धा आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी दिली आहे. जिंतूर येथील श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर कन्या विद्यालयाने तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत सतत चार वर्ष विजेतेपद राखून जिंतूर तालुक्यात नावलौकिक मिळवलं आहे. तालुका क्रीडा कार्यालयाच्या मैदानात आयोजित केलेल्या तालुकास्तरीय स्पर्धेत सतरा वर्षाच्या आतील मुलींच्या गटामध्ये अंतिम सामन्यात शारदा विद्यालय आडगाव बाजार या संघाचा बोर्डीकर कन्या विद्यालयाने दणदणीत पराभव करून विजेतेपद आपल्याकडे राखलं. तालुका क्रीडा कार्यालय आयोजित सतरा वर्ष आतील मुलींच्या गटामध्ये कर्णधार प्रज्ञा तारू, उपकर्णधार सगुणा वाघ, स्नेहल आघाव, श्रद्धा पालवे, वैष्णवी आघाव, वैष्णवी काकडे, कार्तिकी काकडे, कोमल काकडे या खेळाडूंनी दमदार कामगिरी केली. या यशाबद्दल पालकमंत्री मेघना बोर्डीकर, संस्थाध्यक्षा मीनाताई बोर्डीकर, सचिव माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, संचालिका नयना बोर्डीकर, मुख्याध्यापिका वंदना काळदाते, अनिल मेटांगळे, प्रभाकर अंबुरे, सुभाष भगस, संजय जोशी, प्रशांत देशमुख, सुबोध मते आदी शिक्षकांनी खेळाडूंचं अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याच्या निर्णयावर पुनर्विचार करावा अशी मागणी I M A संघटना परभणीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. सी सी एम पी डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणी देण्याचा निर्णय तात्काळ स्थगित करण्यात यावा. प्रलंबित उच्च न्यायालय खटल्याचा निकाल येईपर्यंत कोणतीही अंमलबजावणी करू नये.
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी केवळ पूर्णपणे प्रशिक्षित आणि पात्र एम बी बी एस डॉक्टरांना आधुनिक वैद्यकीय परवाना द्यावा. आरोग्यसेवा ही राज्याची पवित्र जबाबदारी आहे. त्यामुळे I M A संघटनेच्या मागण्यांबाबत सकारात्मक विचार करावा, अन्यथा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारण्यात येईल, असा इशारा I M A संघटना परभणी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, सचिव डॉक्टर विजय बोंडे आणि कोषाध्यक्ष डॉक्टर निहार चांडक यांनी दिला आहे. नांदेड जिल्ह्यातील गोळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या ठिकाणी गावातील मातंग युवक आणि त्यांची प्रेयसी यांची हत्या करून ऑनर किलिंग आणि मॉब लिचिंगचा प्रकार घडलेला असताना अद्यापपर्यंत नांदेड पोलीस परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक, जिल्हाधिकारी नांदेड, जिल्हा पोलीस अधीक्षक नांदेड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षांनी किंवा एकाही सदस्यांनी या गावाला भेट दिली नाही. यावरून प्रशासनाचे इतक्या गंभीर घटनेकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आरोप लाल सेनेने केला आहे. लाल सेनेच्या शिष्टमंडळाने दिनांक चौदा सप्टेंबर रोजी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थिती समजावून घेतली. ही घटना घडून वीस दिवस होत असतानाही अद्याप कोणत्याही विभागाचा जबाबदार अधिकारी या गावात पोहोचलेला नाही. या शिष्टमंडळात लाल सेनेचे comrade Ganpat Bhise, comrade Kishor Kamble, comrade L D Kadam, comrade Hemant Salve आदींचा सहभाग आहे. शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक एकोणवीस रोजी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यानिमित्त शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आलं आहे. परभणी शहरातील वसमत रोडवरील संजीवनी पेट्रोल पंपाच्या मागे असलेल्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी आणि नियोजन करण्याच्या दृष्टीनं ही बैठक होणार असून पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी बैठकीस उपस्थित राहावा, असं आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, जिल्हा प्रमुख विशाल कदम, जिल्हा प्रमुख नाना टाकळकर यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.